तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पुण्याच्या सौ शोभना रानडे यांनी लिहिलेली आठवण. सुखकर्ता दुःखहर्ता स्वामीसमर्था. चारच दिवसात माझ्या नावे शंभर रुपयांची मनी ऑर्डर आली. स्वामींनी पैसे पाठवले होते. सोबतच्या पत्रात लिहिलं होतं, दुःखामागून सुख, सुखामागून दुःख, असं संसाराचं रहाटगाडगं चालूच राहणार. आपण आपलं मन शांत ठेवावं. भक्तांच्या सांसारिक अडचणीत स्वामी कळकळीनं सहाय्य करीत, अशीच ही एक हृदयंगम आठवण. मला स्वामींच्या दर्शनाची ओढ का लागली हे सांगण्यास थोडी आधीची माहिती सांगणं आवश्यक आहे. माझे पती स्वामी स्वरूपानंदांचे अनुगृहीत असल्यामुळं परस्परांशी स्वामींच्या संबंधी बोलणं होत असे. मला स्वामींच्या भेटीची तळमळ लागली. त्यानंतर ध्यानी मनी स्वप्नी अखंड स्वामींच्याच भेटीचा ध्यास लागलेला होता. सहा महिन्यांनी तो योग आला. मी रत्नागिरीला आणि तिथून पुढे पावसला जाऊन पोहोचले. उद्या दर्शन होणार या आनंदात मी होते. पण तेवढ्यात जो मुसळधार पाऊस सुरू झाला तो सात दिवस थांबलाच नाही. तेव्हा मात्र खरंच आपण कमनशिबी आहोत का असं मनात आलं. आठव्या दिवशी पाऊस थांबल्यावर मी माझ्याबरोबर आलेल्या मुलीला घेऊन निघाले. ती म्हणाली, काकू, स्वामींना समोर नारळ ठेवलेला, नमस्कार केलेला काही आवडत नाही, हे कशाला घेतलंयस? तिनं हे सारं लोकांकडून ऐकलेलं. मी काहीच बोलले नाही. त्यावेळी नदी ओलांडून देसायांच्या घरी जाण्यास तर लागत असे किंवा पाण्यातून जावं लागे. मी पाण्यातून जाणं पसंत केलं आणि जाऊ लागले आणि भोवऱ्यात अडकले. बरोबर आलेली मुलगी ओरडली, काकू तुम्ही भोवऱ्यात सापडलायत, आता बाहेर कशा पडणार? मी हात देते.
मी तिला म्हटलं, मी कुठे जातेय हे तुला माहिती आहे ना? स्वामी माझी सत्वपरीक्षा पाहत आहेत. असं म्हटल्याबरोबर मला चालावयाला वाट मिळून मी स्वामींच्या दर्शनास गेले. भीतभीतच नारळ आणि उदबत्त्या ठेवल्या. स्वामींनी खुणेनं जवळ आणावयास सांगून त्याचा स्वीकार केला आणि हे कसे ठीक आहेत ना असं विचारलं. माझं समाधान झालं. पती हाच गुरु, स्त्रीला दुसरा गुरु नाही असा उपदेश करून माझ्या हातावर खडीसाखर आणि श्री ज्ञानेश्वरी नित्यपाठ पुस्तक देऊन आशीर्वाद दिला. तेव्हापासून स्वामींच्या फोटोपुढं हात जोडून उभं राहावं आणि त्यांचा आशीर्वाद मागावा असं चाललं होतं. दुसरा अनुभव बाळंतपणातून उठून आले त्यावेळचा. बाळंतीण होऊन घरी आले. त्यावेळेला मुलगी झाली, तीही गेली. शिवाय जवळ पैसाही नाही. सगळीकडं भकास वाटू लागलं. तोच डोळ्यासमोर स्वामींची मूर्ती दिसली. फोटोसमोर उभी राहून सद्गदित कंठानं सांगितलं, आता सांभाळणारे तुम्हीच आहात, रक्षण करणारेही तुम्हीच आहात. त्यानंतर चार दिवसांनी शंभर रुपयांची मनी ऑर्डर आली. तेव्हा अवाक होऊन मी पोस्टमनलाच विचारलं की मनी ऑर्डर कुणाची आहे, कारण मला कल्पना होती की आत्ता पैसे पाठवणारं असं कोणीच नाही आहे. तेव्हा पोस्टमननं सांगितलं, पावसच्या स्वरूपानंद स्वामींनी पैसे पाठवलेले आहेत. हे ऐकून माझं हृदय भरून आलं. मागोमागच पत्रही मिळालं आणि पत्रात काय होतं माहिती आहे? दुःखा मागून सुख, सुखा मागून दुःख, असं संसाराचं रहाटगाडगं चालूच राहणार. आपण आपलं मन शांत ठेवावं. आणि पत्र वाचून खरोखरच मन शांत झालं. आमच्या वाड्यात बकुळीचं झाड होतं आणि स्वामींना बकुळीची फुलं आवडत, म्हणून नेहमीप्रमाणे मी गुरुवारी पंधरा ऑगस्ट या दिवशी फोटोला फुलं वाहिली आणि नमस्कार करून वर पाहते तो सर्व फुलं खाली पडलेली. मला फार वाईट वाटलं, हे असं का झालं असं वाटू लागून डोळ्यातून पाणी आलं. आणि थोड्याच वेळानं सव्वा नऊ साडेनऊच्या सुमारास स्वामींनी देह ठेवल्याचं समजलं.
जशी आई मुलाला खाचखळगे असतील तर बोटाला धरून सरळ रस्त्यानं नेते, तसंच गुरुमाऊली आपल्या लेकरांनी हाक मारली की ओ देऊन मार्ग दाखवण्यास सदैव तयार असते, अशी माझी खात्री आहे. स्वामींच्याबद्दल कितीही लिहिलं तरी थोडंच आहे. पुण्याच्या सौ शोभना रानडे यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकलं. उद्याच्या भागात कोल्हापूरचे श्रीयुत विनायक गोपाळ पागे यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.